नमस्कार, आपण मौजे तळेगाव अंजनेरी या ठिकाणी आहोत, तालुका जिल्हा नाशिक. आणि मी ज्या पवित्र ठिकाणी मी तर नशिबान समजतो की नंदिनी नदीच्या उगम स्थानावर, या एकदम जिथं नदीचा उगम पावतो ना नंदिनी नदीचा, त्या ठिकाणी मी उभा आहे. आणि या ठिकाणी नदीच्या उगम स्थानामध्ये नंदिनी नदी अतिशय स्वच्छ पाणी देते, कारण खूप सारी गवताळ प्रजाती, वृक्ष संपदा आहे आणि या ठिकाणून नदी स्वच्छ, सुंदर, निर्मळ पाणी देते शहराला, शेतकऱ्यांना. आणि या ठिकाणी जो सुपात्या डोंगर आहे याच्यावरती हिचं सगळं पाणी इथून वाहून येतं सगळं. आणि ह्या ठिकाणी मात्र थोडंसं जंगल संपत्ती कमी दिसते, तर या ठिकाणी जंगल संपत्ती वाढवली पाहिजे. डोंगर हिरवागार भारतीय झाडांनी केला गेला पाहिजे, जेणेकरून की येथील वॉटर लेवल आणखी वाढेल आणि अ, जीवसृष्टीमध्ये वाढ होईल. तसेच या आपण खाली बघू शकता की नंदिनी जसजशी खाली जाते तर थोडं थोडं तिच्या पात्रामध्ये, तिच्या रुंदीमध्ये वाढ वाढ होत जाते. आणि मग या ठिकाणी नदीचं पाणी वेगाने वाहून न जाता थोडं सावकाश व्हायला पाहिजे या उद्देशाने तिथं ज्या ठिकाणी दगडी स्ट्रक्चर म्हणतो आपण, दगडी बांध घातले पाहिजे, जेणेकरून नदीचं पाणी हळूवार वाहील आणि जमिनीत जास्त प्रमाणात ते मुरलं जाईल. त्याचबरोबर माती, जी सुपीक माती, ती पण अ, बाई बऱ्या प्रमाणात अडवली जाईल. त्याचप्रमाणे नदीच्या ओढ्याच्या दोन्ही काठांनी आपण भारतीय झाडं लावली गेली पाहिजे, असं काम आपण उभारूया. आणि खऱ्या अर्थाने राजेंद्र सिंह म्हणता की नदी का पिताजी पहाड है और नदी की माँ पेड़ है, तो तसं एक काम या ठिकाणी आपण उभारलं पाहिजे, जेणेकरून ही नदी पुनर्जीवित होण्यासाठी, बारमाही होण्यासाठी, निर्मळ वाहण्यासाठी आपण हे काम करूया. काही एन जी ओ असतील, काही विविध संस्था असतील, काही सरकारी अधिकारी असतील किंवा इतरही ग्रामस्थ असतील, नागरिक असतील, शेतकरी असतील, या सर्वांनी ह्या नंदिनी नदी जी नाशिक शहरातली ब्रिटिश गॅजेट नोटिफिकेशन मध्ये नोंद आहे का नाशिक शहरातली लोक या नदीची पाणी प्यायची, आपल्याला पुन्हा एकदा नंदिनी नदी तशी शुद्ध करायची या उद्देशाने आपण काम करूया.